अच्छी बात नाही तुम्ही जर ह्या ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हां मी घरी जाऊन पण विष पिणार ह्या उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाही त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाघ भीक घे घे तुझ्या बायका पर्यंत कपडे घे मी हर्षा लाड हा मी पैसे मला हात ना लावायचा मी उडी मारणार लागेल मी उडी मारणार अशी बात नाही उडी मारू मी मारू, समझ, मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा सुप्रीम कोर्ट उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाही आहेत त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे या उमेश वाघनी म्हाडामध्ये बँड्रा मध्ये म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत कुठे रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ ची पैसे द्यायचे एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या बायकापर्यंत कपडे घे मला हात लावायचं नाही मी उडी मारणार कोण मला मारणार आहे मला कोण मारणार आहे घे चा उमेश वाघ काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंधार उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमच्या सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्या आता सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत नाही थांबांब मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम ना कोर्ट सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला माझा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे पुरा जर मी ठरत नाही माझे पुरावे माझे पुरावे